National Aawaz special रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. अंगणवाडी कर्मचारी संपात सहभाग, सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने. आम्ही आपल्याला सांगू इच्छितो की देशातील असंघटित क्षेत्रातील कामगार कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्यांबाबत तसेच मध्यवर्ती सरकारचे कामगार धोरणाविरुद्ध दिनांक आठ व नऊ जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी देशातील केंद्रीय कामगार संघटनांनी दोन दिवसीय संप पुकारला. म्हणून आज संपात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना आणि आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक संघटना यांनीही सहभाग नोंदवला. अंगणवाडी कर्मचारी व आशा स्वयंसेविका यांच्या प्रलंबित मागण्यांचे निवेदन देण्यासाठी आज नऊ एक दोन हजार एकोणीस रोजी संघटनेचे कार्याध्यक्ष युवराज बैसाने व रामकृष्ण पाटील यांच्या नेतृत्वाखाली कल्याण भवन साक्री रोड येथून अंगणवाडी कर्मचारी व आशा कर्मचारी यांचा संयुक्त मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चात महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. यावेळी अमोल बैसाने, चिवताई पाटील, संगीता जाधव, कोकिळा जाधव, सुषमा माळी, शकुंतला पाटील, मंगला मोरे यांच्यासह अंगणवाडी कर्मचारी व संघटनेचे पदाधिकारी यांच्यासह अंगणवाडी कर्मचारी संघटनेचे सर्व पदाधिकारी, अंगणवाडी कर्मचारी व आशा स्वयंसेविका महिला मोठ्या संख्येत उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, नॅशनल आवाज.
हमारी ताकद, हम सब, हम सब, हम सब. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा, नोकरीची शाश्वती, नोकऱ्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. महाराष्ट्र अंगणवाडी कर्मचारी संघटनेचा हात वर येत नाहीये. हम सब, हम सब, हम सब. शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा, नोकरीची शाश्वती, नोकरीची शाश्वती, सहा हजार रुपये पेन्शन कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. युती सरकार, युती सरकार, युती सरकार, युती सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार, फडणवीस सरकार. मागण्या मान्य न करणाऱ्या शासनाचं करायचं काय?
मागण्या मान्य न करणाऱ्या शासनाचं करायचं का? कर्मचारी असतील, मी आपलं स्वागत या ठिकाणी करणार नाही, पण तुमची ही जी जिद्द आहे त्या जिद्दीला मी सर्वात प्रथम मी सलाम करतो. चार वर्षामध्ये मी बघतोय, युवराज भाऊचा मला जर फोन आला तर मी समजून घेतो काहीतरी आंदोलन दिसतंय. काल सकाळी साडेआठ वाजता शिंदखेड्याच्या चौकामध्ये माझी भेट झाली दोघं नेत्यांची. म्हणजे आम्ही नंदुरबारला चाललोय, तुम्ही उद्या काही करून धुळ्यामध्ये आंदोलन आहे आणि आमच्या मागणीला पाठिंबा जरूर द्या. म्हटलं शंभर टक्के मी आपल्या या भगिनींना भेटण्यासाठी येईल. ही दुर्दैवाची गोष्ट आहे की चारदा मला या तुमच्या मागणीच्या समोर भाषण करावं लागतं. ही दुर्दैवाची गोष्ट आहे, कारण राज्यातले राज्यकर्ते जे आहेत या राज्यकर्त्यांना अजूनही तुमच्या या मागण्यांसाठी पाना फुटत नाही. गेल्या वेळचं जे आंदोलन झालं त्या आंदोलनामध्ये काही मागण्यांना सरकारला तुम्ही न्याय मिळवण्याचा निर्णय घेतला, सरकारकडून ते तुम्ही हिसकावून घेतलं, पदरात पाडून घेतलं, पण तो झालेला जो निर्णय आहे तो निर्णय फक्त राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असतील, यांनी फक्त कागदावर जी आर काढूनच त्याची त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दाखवलेला आहे. पण आतापर्यंत आमच्या अंगणवाडी भगिनींना तो पैसा तुमच्या खात्यावर आला नाही. फक्त एक देखावा दाखवण्याचं काम हे राज्य सरकार आणि केंद्र सरकार करत आहे आणि म्हणून तुमच्या ह्या ज्या भावना आहेत या भावना निश्चितपणाने ज्या संतापाच्या आहेत या भावनांच्या बरोबर आम्ही काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते, जिल्ह्यातले सर्व नेते हे तुमच्या या संघटनेबरोबर आहेत, तुमच्या या संघर्षाबरोबर आहेत, तुमच्या या आंदोलनाबरोबर आहेत आणि म्हणून मी हा पाठिंबा देण्यासाठी आज आपल्या समोर उभा आहे. सर्व भगिनींना मी विनंती करेन की या सरकारला तुम्ही सातत्याने तुमचा वेळ, तुमच्या घरातलं काम, तुमच्यावरची जबाबदारी हा सर्व वेळ तुम्ही या आंदोलनामध्ये खर्च करून सरकारकडून तुम्ही तुमचा मोबदला, तुमच्या कामाचा मोबदला, तुमच्या श्रमाचा मोबदला मागण्यासाठी रस्त्यावर वारंवार येत आहेत, पण या सरकारला त्याची केसा इतकी सुद्धा चिंता नाही. आणि म्हणून हे दुर्दैवी निर्णय हे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, हे केव्हा तुमच्या पदरामध्ये पाडेल माहितीये का तुम्हाला? शंभर टक्के तुम्हाला हे सरकार झुकेल, तुमचा निर्णय मान्य होईल. जसं आताच मध्य प्रदेशमध्ये झालं, मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीच्या राजवटीमध्ये फक्त सात हजार रुपयाचं मानधन त्या ठिकाणी अंगणवाडीच्या सेविकांना होतं. पण जसं का लोकांनी दणका दिला, आमच्या अंगणवाडी भगिनींना मतपेटीमध्ये दणका दिला, सरकार पाडलं आणि जे काँग्रेसचं सरकार आलं त्या सरकारने त्या ठिकाणी अंगणवाडीच्या भगिनींसाठी किती मानधन रुपये जाहीर केलं? दहा हजार. किती दिवसात? सरकारमध्ये बसल्याबरोबर दहाव्या दिवशी निर्णय घेतला आणि पैसे वर्ग करण्याची प्रक्रिया त्या ठिकाणी महारा मध्य प्रदेशमध्ये सुरू झालेली आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला सगळ्या भगिनींना विनंती राहील की तुमचा न्याय आहे, तुमचा श्रमाचा मोबदला हे सरकार जर देणार नसेल, फक्त आदेश काढून तुमची जर त्या ठिकाणी दिशाभूल करत असतील तर तुम्हाला सुद्धा आता जवळ येणारा टाइम आहे. यावेळी या दिशाभूल करणाऱ्या सरकारला तेव्हाच जाग येईल की जेव्हा तुम्ही तिथं बटन जर दाबलं तर यांना करंट दिल्लीमधल्या सरकारला बसेल आणि त्यांना पहिली जर जाग येईल तर आमच्या या माता भगिनी त्या रस्त्यावर येतात. समाजामधला अतिशय लहान घटक आहात आपण. अंगणवाडीची सेविका असेल, मदतनीस असेल, काय काम असतं यांचं? एका गावाच्या लहान आमच्या चिमुकल्याला न्याय देण्याचा, त्या चिमुकल्याला समजून घेण्याचा मातृत्व आणि ममत्वतेचा एक नारा असतो आणि त्याचा पाना तुम्हाला फुटतो. तो कोणाचं बाळ आहे, कुठल्या जातीचा आहे, पण तो माझ्या शाळेमध्ये आलेला आहे, त्याला ज्ञान देण्याचं काम, त्याच्या रडण्यामध्ये तुमचं रडणं मिसळणं, त्याच्यामध्ये समरस होणं, त्याच्या सगळ्या प्रश्नांमध्ये तुम्हाला एकाग्रतेने समरस होऊन त्या कामाचा मोबदला तुम्ही मागतात. आमच्या आशा भगिनी असतील, आमच्या गटप्रवर्तक असतील, त्यांना काय सरकार देतं? मानधन मिळतं आमच्या आशा भगिनींना. गटप्रवर्तकांना तर कदाचित एखादा फिक्स पे असेल, पण आशा भगिनींना जर त्यांनी काही दोन डिलिव्हरी आणल्या असतील, चार डिलिव्हरीचे केसेस असतील, या संदर्भामध्ये त्यांच्या कामाचा मोबदला हे सरकार त्या ठिकाणी देत असतं. पण तोही किती? आमच्या त्या भगिनींना, त्या गरोदर गरोदर स्त्रीला, ते झालेल्या बाळाला लसीकरणाची संपूर्णपणे या भारत देशामधला जो आमचा घटक आहे, जो आमचा समाज जिथून सुरू होतो, त्याचं संगोपन करणं, त्याची काळजी करणाऱ्या ह्या माता भगिनींना न्यायासाठी रडवतंय सरकार.
अंगणवाडी सेविका मदतनीस यांचं आपल्या राज्याच्या झुंजार नेत्या मायाताई परमेश्वर आज मंत्रालयावर महामोर्चा काढलेला आहे. महाराष्ट्रभर मोर्चे चालू आहेत. जळगावचा झाला, काल नंदुरबारचाही महामोर्चा झाला. आता पुढच्या टप्प्यामध्ये राहिलेले जिल्हे आहेत. आपण आज धुळे जिल्हा परिषदेवर महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. अजून प्रशासनाला जाग आली की नाही माहीत नाही. आणि आज या विमान क्लब समोर काँग्रेस पक्षाचे नेते, जिल्ह्याचे अध्यक्ष श्यामभाऊ सनेर यांनी आपल्याला बहुमूल्य असं मार्गदर्शन केलं, इतर राज्याची माहिती दिली आणि वेळोवेळी राज्यातले काँग्रेस पक्षाचे जेवढेही आमदार आहेत तुम्हाला एक मिनिटात मी लक्षात आणून देईल. राज्याच्या महिला बाल कल्याण विकास मंत्री पंकजाताई मुंडे यांनी दोन हजार अठरा मध्ये निर्णय केला, या सरकारने निर्णय केला अंगणवाडी सेविका आणि मदतनीस आणि मिनी अंगणवाडी यांचं सेवानिवृत्तीचं वय पासष्ट ऐवजी साठ वर्ष केलं. मी तुम्हाला सांगेल भगिनींनो, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आणि आमचे धुळ्याचे कुणाल बाबा, आम्ही त्यांच्या प्रत्येक आंदोलनात आम्ही त्यांचा पाठिंबा देतो पाठिंबा देतो आणि विधानसभेमध्ये अक्षरशः धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा यांनी तीन दिवस काँग्रेस पक्षाचे सर्व आमदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व आमदार यांनी तीन दिवस सरकारचं अधिवेशन चालू दिलं नाही. आणि या माजलेल्या सरकारला, या मोजोर असलेल्या सरकारला शेवटी पंकजा मुंडेंना, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, राज्यमंत्र्यांना विधानसभेमध्ये जाहीर करावं लागलं की अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि मिनी अंगणवाडी यांचं सेवानिवृत्तीचं वय आम्ही साठ वरून परत पासष्ट करत आहोत. शंभर बरोबर बोललेले भाऊ, आपल्यासाठी सर्वांसाठी चांगले दिवस येणार आहेत. मात्र हे दिल्लीचं सरकार आणि हे राज्याचं सरकार गरिबांना देशोधडी लावून जायला निघालेलं आहे. कामगार कायद्यामध्ये बदल करायला निघालेले आहेत. कर्मचाऱ्यांचे संप होऊ देत नाहीत. खाजगीकरणाची सुरुवात केलेली आहे. गेल्या मागच्या महिन्याला आम्ही दिल्लीमध्ये जाऊन महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटना, आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या सचिवांना, यांच्या सेक्रेटरीला आम्ही निवेदन दिले आणि सांगितलं, सातव्या वेतन आयोगामध्ये शिफारस केलेली आहे, केंद्राच्या कर्मचाऱ्यांना सातवं वेतन लागू झालेलं आहे, अंगणवाडी सेविकांना सुद्धा शिफारस केलेली आहे, आशा वर्करांना शिफारस केलेली आहे, गटप्रवर्तकांना शिफारस केलेली आहे. तर अंगणवाडी सेविका, गटप्रवर्तक यांना अठरा हजार रुपये पगार.